Hello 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 hello
Hello hello
hello hello
hello hello hello.
या ठिकाणी दुसऱ्या बारीत पुन्हा एकदा उपस्थित सर्व रसिक मायबाप प्रेक्षक आपणा सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. तत्पूर्वी पश्चिम विभागीय गवळी समाज मंडळ अध्यक्ष सन्माननीय आनंदजी भालेकर साहेब, उपाध्यक्ष सुरेशजी चाचे साहेब, सेक्रेटरी आनंदजी कोटकर साहेब, युवा सेक्रेटरी तुषारदादा पवार, जयवंतजी काकुले साहेब, प्रकाशजी नटे आमचे मामा बळीराम पांडागळे, तसेच पश्चिम विभागीय गवळी समाज शाहीर विकासजी लांबोरे बुवा या ठिकाणी त्यांनी सुंदर असा कार्यक्रम सादर केलेला आहे. शाहिरांना मान दिला, त्यांना मी सर म्हटलं, सर आलं त्यांच्या अंगावर तेव्हा ते म्हणतात किती झालं तरी मी बुवा आहे. बुवा तुम्ही एमपीएससी पास झालो, आम्हाला अभिमान वाटला म्हणून आम्ही तुमचा आदर केला, तुम्हाला आम्ही सर म्हटलं बुवा. बाकीच्यांनी माझ्या एमपीएससी वर ह्यामुळे केला आणि त्याने केल्यानी ह्यांनी माझा आभार, ह्यांनी मला चांगलं बोलले, मी त्यांचा आभार मानतो. एमपीएससी झालेला बुवा एखाद्याचा आभार कसा मानतो बघा.
लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे बुवा. असो तुमच्या परीने तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. सुरुवातीलाच अरे असं किती गेलं, असं किती गेलं, इथंच घाला तसंच केलं, किती गेलं तर गेलं तर जातील, मी तिथंच उभा राहणार आहे लांबोरे बुवा, लक्षात ठेव. हा ए, सर आता माझा हातात धर, हा म्हणजे प्रश्न माझा हातात धर, आता घेतो लांबोरे बुवा तुला बरोबर. हा झी मराठीचं लांबोरे बुवाला पहिल्या दिवसापासून टोचतंय, डॉक्टरला दाखवता पण येईना आणि दुःख लपवता पण येईना, अशी लांबोरे बुवाची गत आहे झी मराठीवर. मी असं गाणं गायलं, माझ्याकडे कोकणचे एवढे आले तेवढे आले चॅनल, मी लावू काय? शब्दांचा जादूगार लावतो हा काय, शब्दांचा जादूगार लावतो. बुवा तरी कशाला, तुम्ही पण त्यातनं बाहेर या बुवा, तुम्ही आधी बाहेर या. लोकांसंगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडा पाषाण, अशी तुमची गत आहे लांबोरे बुवा. हा मी थोडीच ऐकणार आहे तुम्हाला. अय तुमचं पण सारखं किती गेलं, हा अगदी मोठं मोठं झालं. आता बोललो तर नाही गेलं लांबोरे बुवांना, पण त्यांना सत्कार करतो, त्यांचा आदर मानतो. आणि म्हणून पुढचा कार्यक्रम कसा करतोय, गणाच्या चालीला काय चाल द्यायला बुवांना जमली नाही, त्यांनी प्रयत्न केला, मी त्यांचं अभिनंदन करतो, परंतु त्यांना काही ती बरोबर जमली नाही. आणि जाता जाता आम्हाला म्हणून गेले गवळणीची तुम्ही चाल द्या, ती नक्कीच मी देणार आहे, परंतु बुवांनी गाण्याची या ठिकाणी चाल आमच्यावर सोडलेली आहे, त्याचं या ठिकाणी उत्तर देतोय, लक्ष असू दे लांबोरे बुवा. होता भुवरी तुझे हे आगमन, अरे होते प्रसन्न साऱ्यांचे मन, होता भुवरी तुझे हे आगमन, होते प्रसन्न साऱ्यांचे मन, जेव्हा येतो हा गौरी गौरीचा सण, जेव्हा येतो हा गणगौरीचा तो सण, गणनाथ तो माझा बघा कसा छन छन, जेव्हा येतो हा गणगौरी सण, गणनाथ तो माझा बघा छन छन.
जेव्हा येतो गौरीचा सण, गणनाथ तो माझा तो सण.
चल.
तुमची गवळांची बुवा ओरिजिनल चाल देत आहे. थोडक्यात कार्यक्रम करतोय, पंधरा पंधरा मिनिटं दोन्ही शाहिरांना आहे. गवळणीची बुवा तुमची ओरिजिनल चाल अशी आहे. तूने प्रीत जो मुझसे जोड़ी, मैंने रोग राज सब छोड़ी. तूने प्रीत जो मुझसे जोड़ी, मैंने रोग राज सब छोड़ी. प्यार में तेरे पागल हुई, प्यार में तेरे पागल हुई. ही तुमची ओरिजिनल चाल तुम्हाला दिलेली आहे. शेवटचं गाणं त्यांनी गायलेलं आहे. अरे केसामधी गजरा, न बघताना गजऱ्या वा नजरा, या या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. शास्त्रात विषय आहे लांबोरे बुवा, बायको असून लग्नाची, अहो बायको असून लग्नाची याला जवळ घेईना. अहो बायको असून लग्नाची या याला याला जवळ घेईना. या याला बाड बुवाला काडीचा मानच देईना. या याला बाड बुवाला काडीचा मानच देईना.
या लबाड बुवाला काडीचा मानस देईना. या या लबाड बुवाला काडीचा मानस देईना.
ए, बायको असून लग्नाची, बायको असून लग्नाची याला जवळ घेईना. बायको असून लग्नाची याला जवळ घेईना. या याला बाड बुवाला.
काडीचा मानस देईना. या या लबाड बुवाला काडीचा मानस देईना.
आणि म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं आहे लांबोरे बुवा, तुम्ही जेवढं बोलाल तेवढं बुवा मी या शेरो शायरीमध्ये बोलेल. हा शक्तितुरा आहे, तुम्हाला सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून हा तेरे नाम की गाढवाला गुळाची चव ही कधीच कळणार नाही. आणि माझ्या चालीला चाल द्यायला लांबोरे बुवा तुला कधीच जमणार नाही. की सतरा घर फिरणारा हा बोका एकाच घरात शिरणार नाही. की सतरा घर फिरणारा हा बोका एकाच घरात कधी शिरणार नाही. आणि लांबोरे बुवाची तकली सत्ता असल्याशिवाय आता याची उरलेली सुद्धा चिरणार नाही.
तुमच्यासारखं पण बुवा काही आलो हो. आम्ही पण बुवा बारा बारा तेरा वर्ष या रंगमंचावर उभा आहे. आणि म्हणून तुम्हाला काय म्हणतोय बुवा की मला ज्ञान शिकवायला तेवढं अजून तुझं वय नाही. हो लांबोर बुवा, की मला ज्ञान शिकवायला बुवा अजून तेवढं तुझं वय नाही. आणि माझ्या गाण्याचं स्पष्टीकरण द्यायला अरे मला कुणाची भीती आणि कुणाचं भय नाही. अरे तुझ्यासारखं कैक आले पण त्यांच्यासारखी मला घाणेरडी सवय नाही. तुम्ही माझ्या झी मराठी आणि कलर्स मराठीवर केवढं पण बोला, मी अजून मोठं करून लावणार. हा बुवा, की एखाद्याची बुराई करायची तुझ्यासारखी मला घाणेरडी सवय नाही. आणि तू बोलशील ते सगळंच ऐकून घ्यायला. होय लांबोरे बुवा, अरे तू सगळंच बोलशील ते ऐकून घ्यायला मी काय तुझ्या सासऱ्याचा मानलेला जावय नाही. आणि म्हणून अरे रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं हा बाण फुलच्या गुन्ह्यात, म्हणतो भेटल जवा मी पुण्यात, मला अटक करा हो पुण्यात. विषय कसा गातोय लांबोरे बुवा बघा, नीट ऐका, करून घेऊ नका हो लांबोरे बुवा, अजून बरंच आपल्याला कार्यक्रम करायचा आहे भविष्यात. म्हणून अरे रंगानं काळ्या या दाढीवाल्या, तुम्हाला बोलत नाही लांबोरे बुवा, अरे रंगानं काळ्या या दाढीवाल्या पैदास म्हशीच्या पोरग्याला. अगदी म्हशी जातो, किती सजून बजून आला तरी म्हशी जातो. म्हणून अरे रंगानं काळ्या या दाढीवाल्या, रंगानं काळ्या या दाढीवाल्या, पैदास म्हशीच्या पोरग्याला, अहो पैदास म्हशीच्या पोरग्याला आज शिकवीन धडा या बाडग्याला. ना इधर का ना उधर का, ऐसा कैसा बोलते, वाजे बोलते, सबको बोलते. हा आज शिकवीन धडा या बाडग्याला, या या माजोरी हराम कोडग्याला, शिकवीन धडा या बाडग्याला, या या माजोरी हराम खोडग्याला.
पोरग्याला शिकवीन धडा या बाडग्याला, या या माधुरी हराम पोरग्याला.
रंगान काळ्या या दाढीवाल्या, रंगान काळ्या या दाढीवाल्या, पैदास म्हशीच्या पोरग्याला, पैदास म्हशीच्या पोरग्याला, याला धडा मी शिकवीन बाडग्याला, या या म्हशीच्या पोरग्याला, पैदास शिकवीन बाडग्याला, या या हजोरी हराम पोरग्याला. बाप याचा होता रंभासूर, तपस्या केली त्याने ती घोर,
तपस्या केली त्याने ती घोर, तपस्या केली त्याने ती घोर,
बाप याचा होता रंभासूर, तपस्या केली त्याने ती घोर,
तपस्या केली त्याने ती घोर, तपस्या केली त्याने ती घोर.
अग्नी प्रसन्न झाल्यावर मागून घेतला असला हा पोर,
मागून घेतला असला पोर, मागून घेतला असला पोर.
दिलाय जन्म एका म्हशीन, दिलाय जन्म एका म्हशीन, अशा या बावळट खोलग्याला, अशा या बावळट खोलग्याला, आज शिकविन धडा या बाडग्याला, शिकविन धडा या बाडग्याला, या या म्हशीच्या हरामी कोडग्याला, शिकविन धडा या बाडग्याला, या या म्हशीच्या हरामी कोडग्याला.
शिकवीन धडा या बाडग्याला, या या म्हशीच्या हरामी पोरग्याला. शिकवीन धडा या बाडग्याला, या या म्हशीच्या हरामी पोरग्याला.
रंगान काळ्या या दाढीवाल्या, रंगान काळ्या या दाढीवाल्या, पैदास म्हशीच्या पोरग्याला, पैदास म्हशीच्या पोरग्याला, आज शिकविन धडा या बाडग्याला,
या या हरामी म्हशीच्या पोरग्याला, याला शिकवीन धडा या बाडग्याला, या या हरामी म्हशीच्या पोरग्याला.
वेळ फार कमी आहे. त्यांनी या ठिकाणी एक हजार एक रुपयाचं बक्षीस दिलं आहे आणि कोकणचं टायटल या ठिकाणी गाण्यासाठी सांगितलेलं आहे. माझ्या गाजलेल्या कोकण गीताचं आपण कौतुक केलं त्याबद्दल मी आपला ऋणी आहे, आभारी आहे. आणि म्हणून ज्याने हे गाणं वाजवलेलं आहे, सुंदर असं संगीत दिलेलं आहे, तो या ठिकाणी उपस्थित आहे अमोलदादा नाणीसकर. आणि म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं आहे, स्वर्गाहून ही नगरी न्यारी, आमची माती आमास प्यारी, स्वर्गाहून ही नगरी न्यारी, आमची माती आमास प्यारी, जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी, जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी.
भारी जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी.
स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी. स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. चला चला, या ठिकाणी आमचे काका तुकारामजी गवळी यांच्याकडे एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. नाच मंडळ ऋणी आहे. लांबोरे बुवांनी जो आमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे ते आमच्या ग्रंथाला कुठे जुळत नाही बुवा, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आपण नक्कीच प्रयत्न करा आणि तुमच्या प्रश्नाचा जो काही प्रश्न आहे त्याचं उत्तर आमच्याकडे अजून नाही आहे. नक्कीच प्रयत्न चालू राहतील. चला, पुन्हा एकदा या ठिकाणी आयोजक मंडळी, आपण सर्व रसिक मायबाप प्रेक्षक, आपल्या सर्वांना मानाचा मुजरा करतो आणि शाहिरांना दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.